खूप कमी कालावधीत इंस्टाग्रामवर आपल्या भन्नाट रील्समुळे प्रचंड लोकप्रिय झालेली नाशिकची रील स्टार हर्षदा आनंद दाभाडे हिचे आज लाखो चाहते महाराष्ट्रभर आहेत. तिच्या नावाचीच क्रेज एवढी वाढली आहे की संपूर्ण संभाजीनगर परिसरात तिचे बॅनर झळकले. नाशिकची रील स्टार हर्षदा, इंस्टाग्रामवर लाखो चाहत्यांची मनं जिंकणारी ही तरुणी आता थेट संभाजीनगरच्या गणेशोत्सवात खास पाहुणी म्हणून अवतरली आहे. चौसारनगर दर्गा रोड येथील विक्की भैया गायकवाड मित्र मंडळाने आयोजित करण्यात आलेल्या श्री गणेश आरतीला हर्षदा आनंद दाभाडे यांना विशेष निमंत्रण देण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष शिवराज देशमुख, उपाध्यक्ष संदीप दांगोडे यांच्यासह परिसरातील असंख्य नागरिकांनी हर्षदाचे स्वागत केले. सोशल मीडियावर लाखोंच्या फॉलोईंगमुळे आधीच चर्चेत असलेली हर्षदा प्रत्यक्ष आरतीला उपस्थित राहिल्याने गणेशोत्सवाचा उत्साह दुणावला. संपूर्ण परिसरात वातावरण भारून गेलं. नाशिकची ही स्टार आता महाराष्ट्राच्या चाहत्यांच्या मनावर राज्य करते हे निश्चितच. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.